इयत्ता 8वी, विषय इतिहास, धडा पहिला, इतिहासाची साधने. प्रस्तावना. मुलांनो, इतिहासाचा अभ्यास 3 कालखंडात विभागून केला जातो. प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास आणि आधुनिक इतिहास अशा 3 कालखंडानुसार इतिहासाचा अभ्यास केला जातो. त्यासाठी इतिहासाची साधने खूप महत्त्वाची असतात. मागील इयत्तांमध्ये आपण प्राचीन व मध्ययुगीन भारताच्या इतिहासाच्या साधनांचा अभ्यास केला आहे. यावर्षी आपण आधुनिक भारताच्या इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करणार आहोत. आधुनिक काळातील इतिहासाची साधने प्राचीन व मध्ययुगीन साधनांपेक्षा वेगळी आहेत. इतिहासाच्या साधनांमध्ये भौतिक, लिखित आणि मौखिक साधनांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित दृक, श्राव्य आणि दृकश्राव्य अशा साधनांचाही समावेश होतो. वरील सर्व साधनांचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. भौतिक साधने. मुलांनो, भौतिक साधने म्हणजे आपल्या आसपासच्या प्रदेशात दिसणाऱ्या अशा वस्तू ज्याच्याद्वारे आपण इतिहासाचा अभ्यास करू शकतो. उदाहरणार्थ विविध वस्तू, वास्तू, नाणी, पुतळे, वस्तू संग्रहालय, पेहराव, प्रार्थना स्थळे व पथके, लिखित साधने इत्यादींचा समावेश भौतिक साधनांत होतो. यातील काही भौतिक साधनांची सविस्तर माहिती घेऊया. इमारती व वास्तू भाग 1. वेगवेगळ्या कालखंडातील भौतिक साधने ही वेगवेगळी असतात. त्या त्या भौतिक साधनांच्या माध्यमातून त्या कालखंडाचा इतिहास अभ्यास करणे सोपे जाते. उदाहरणार्थ प्राचीन इतिहासात अलंकार, पुतळे, उत्खननात मिळालेल्या वेगवेगळ्या भौतिक साधनांतून त्यावेळेचा इतिहास समजतो. तसेच मध्ययुगीन इतिहासात राजमुद्रा, मंदिरे याद्वारे त्या काळातील इतिहास समजतो. आधुनिक कालखंडात म्हणजेच आधुनिक भारताच्या इतिहासातील कालखंड हा युरोपीय, विशेषतः ब्रिटिश सत्ताधीश आणि संस्थानिकांच्या राज्यकारभाराचा काळ मानला जातो. या काळात विविध इमारती, पूल, रस्ते, पाणपोया, कारंजे यासारख्या वास्तू बांधल्या गेल्या.
मुलांनो, आजही आपण लोकांकडून ऐकतो की एखादा विशिष्ट पूल किंवा इमारत इंग्रजांनी बांधली आहे. उदाहरणार्थ, मुंबईतील समुद्रमार्गे भारतात येण्याचा मार्ग म्हणजेच मुंबईचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारे गेटवे ऑफ इंडिया ही वास्तू इंग्रजांनी बांधली आहे. तसेच अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या इमारती इंग्रजांच्या काळात भारतात बांधल्या गेल्या. प्रशासकीय कचेऱ्या, अधिकाऱ्यांची तसेच नेत्यांची व क्रांतिकारकांची निवासस्थाने, संस्थानिकांचे राजवाडे, किल्ले, तुरुंग यासारख्या इमारती इंग्रज राजवटीच्या काळात उभारलेल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेची इमारत, छत्रपती शिवाजी टर्मिनस, तिहार, येरवडा तुरुंग, दिल्लीचा लाल किल्ला, म्हैसूरचा महाराजा पॅलेस या इमारतींची बांधकामे इंग्रजांच्या काळात झाली. या वास्तूंपैकी अनेक वास्तू आज चांगल्या स्थितीत आहेत. त्यांच्या अभ्यासावरून इतिहास लेखनास मदत होते. इमारती व वास्तू भाग 2. इंग्रजांच्या काळात बांधलेल्या काही वास्तू या राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केलेल्या आहेत, तर काही इमारतींमध्ये संग्रहालय उभारण्यात आली. उदाहरणार्थ, अंदमान बेटावरील सेल्युलर जेल. सेल्युलर जेल अंदमानची राजधानी पोर्ट ब्लेअर येथे आहे. इंग्रजांनी भारतीय क्रांतिकारकांना कैदी म्हणून ठेवण्यासाठी याची निर्मिती केली होती. हा तुरुंग भारताच्या मुख्य भूमीपासून हजारो किलोमीटर दूर समुद्रातील बेटावर अतिशय दुर्गम भागात असल्याने त्याला काळे पाणी किंवा त्या जेलमध्ये असलेल्या कैद्यांच्या शिक्षेला काळ्या पाण्याची शिक्षा म्हणत. या जेलमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर, गणेश सावरकर यांसारख्या क्रांतिकारकांनी शिक्षा भोगली आहे. आज हे जेल संग्रहालयाच्या रूपात जतन केले आहे. त्यात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्याविषयी माहिती मिळते. तसेच इतर सैनिकांना ठेवलेल्या खोलींमध्ये भिंतीवर त्या त्या क्रांतिकारकांची नावे लिहिली आहेत. मुलांनो, त्या काळच्या वास्तूंना भेटी दिल्यानंतर आपणास त्यावेळचा इतिहास, इमारती बांधण्याची कला, इमारतींच्या स्वरूपावरून त्यावेळची आर्थिक संपन्नता याविषयी माहिती मिळते. अंदमानच्या सेल्युलर जेलला भेट दिल्यावर आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्याविषयी माहिती मिळते. मुंबईतील मणी भवन येथेही एक संग्रहालय आहे. महात्मा गांधी जेव्हा मुंबईत येत तेव्हा ते मणी भवन या इमारतीत राहत असत. आता या इमारतीला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देण्यात आला असून महात्मा गांधींच्या वापरातील वस्तूंचे एक संग्रहालय तेथे स्थापन करण्यात आले आहे.
तसेच महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम आश्रम आहे. 300 एकर जमिनीवर हा आश्रम वसलेला आहे. स्वतः गांधी व त्यांचे सहकारी येथे राहत असत. या ठिकाणी बापू कुटी असून तेथे गांधीजी राहत असत. मणिभवन किंवा वर्धा येथील सेवाग्राम आश्रमास भेट दिल्यावर गांधी युगाच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. मुलांनो, इतिहासाचा अभ्यास करताना वस्तू संग्रहालय हे भौतिक साधन अत्यंत महत्त्वाचे ठरते. इतिहासाच्या अभ्यासासाठी वस्तू संग्रहालयांमधून विविध वस्तू, चित्रे, छायाचित्रे यांसारख्या गोष्टींचे जतन, जपणूक केलेली असते. पुण्यातील आगाखान पॅलेस ही एक महत्त्वाची ऐतिहासिक वास्तू आहे. इसवी सन 1942च्या चळवळीत महात्मा गांधी व त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांचे या वास्तूत वास्तव्य होते. गांधींचे सहकारी महादेव भाई देसाई आणि कस्तुरबा गांधी यांचे येथेच बंदिवासात असताना निधन झाले. दोघांच्याही समाध्या येथे आहेत. आगाखान पॅलेसमध्ये कस्तुरबा गांधी व महात्मा गांधी यांच्या अनेक वस्तू, कागदपत्रे, छायाचित्रे पाहावयास मिळतात. पुतळे आणि स्मारके. मुलांनो, तुम्ही तुमच्या आसपास अनेक पुतळे पाहिले असतील. हे पुतळे महान कार्य करणाऱ्या व्यक्तींचे असतात. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून किंवा ती व्यक्ती सर्वांच्या आठवणीत राहावी, तिचे कार्य इतरांना कळावे म्हणून असे पुतळे उभारले जातात. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी व स्वातंत्र्यानंतरच्या काळात अनेक व्यक्तींची स्मारके पुतळ्यांच्या रूपात उभारली गेली. हे पुतळे देखील आधुनिक भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, कारण विविध पुतळ्यांवरून आपणास त्या काळातील राज्यकर्ते, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती यांच्याविषयी माहिती मिळणे शक्य होते. पुतळ्याच्या पुढील पाटीवर ज्या व्यक्तीचा पुतळा आहे त्याचे पूर्ण नाव, जन्ममृत्यूची नोंद, त्या व्यक्तीने केलेल्या कार्याची थोडक्यात माहिती असते. महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांप्रमाणेच विविध घटनांची आठवण राहावी म्हणून उभारलेली स्मारके सुद्धा संबंधित घटना, ती घटना घडली तो काळ, त्या घटनेशी संबंधित व्यक्ती इत्यादी माहिती देतात. उदाहरणार्थ, विविध ठिकाणची हुतात्मा स्मारके. मुलांनो, स्मारके म्हणजे व्यक्ती, प्रसंग व घटना यांच्या आठवणीसाठी बांधलेली वास्तू होय. स्मारकांचे विविध प्रकार आहेत. उदाहरणार्थ, कमानी, स्तंभलेख, सतीचे दगड, थडगी इत्यादी. याशिवाय इंग्रजांच्या काळात बांधलेले दिल्ली येथील इंडिया गेट, कोलकातामधील व्हिक्टोरिया मेमोरियल ही काही भारतातील आधुनिक काळातील स्मारके आहेत.
लिखित साधने. मुलांनो, आता आपण इतिहासाची दुसऱ्या प्रकारची साधने म्हणजेच लिखित साधनांविषयी माहिती घेणार आहोत. आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासताना नियतकालिके, फॅक्टरी रेकॉर्ड्स, आत्मचरित्रे, पुस्तके, पत्रव्यवहार, परदेशी व्यक्तींच्या नोंदी, वृत्तपत्रे आणि चरित्रे या लिखित साधनांचा उपयोग होतो. या सर्व लिखित साधनांचा आधुनिक इतिहास लेखनांच्या साधनात समावेश होतो. त्यांचा आपण सविस्तर अभ्यास करू. वृत्तपत्रे व नियतकालिके. मुलांनो, नियतकालिके म्हणजे एका ठराविक काळानंतर नियमितपणे प्रकाशित होणारे मुद्रित किंवा हस्तलिखित होय. उदाहरणार्थ, दर वर्षाला प्रकाशित होणारे वार्षिक, दर महिन्याला प्रकाशित होणारे मासिक व रोज प्रकाशित होणारी वृत्तपत्रे. अशा नियतकालिकांतून आपल्याला त्या त्या काळातील घटनांविषयी माहिती मिळते. वृत्तपत्रांमधून एखाद्या घटनेचे सखोल विश्लेषण समजते, सविस्तर माहिती मिळते. समाजातील मान्यवर प्रतिष्ठित लोकांची मते समजतात. वृत्तपत्रांमध्ये अग्रलेख प्रसिद्ध होत असतात, त्यांच्यातूनही खूप माहिती उपलब्ध होते. त्यातून आपल्याला त्या काळातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक घडामोडींची माहिती मिळते. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच्या काळात ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, दीनबंधू, अमृत बाजार पत्रिका यासारखी वृत्तपत्रे लोकजागृतीची महत्त्वपूर्ण साधने होती. ब्रिटिश राज्यकर्ते आपले शोषण कसे करत आहेत, त्यांच्या विरुद्ध आपण कसा लढा दिला पाहिजे, ब्रिटिशांची चुकीची धोरणे, त्या धोरणांचा भारतावर होणारा परिणाम यांची माहिती या वृत्तपत्रांतून दिली जात असे. ही वृत्तपत्रे त्या काळात केवळ राजकीयच नव्हे तर सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणूनही काम करत होती. म्हणजे समाजातील लोकांना राष्ट्रप्रेमाची जाणीव करून देणे, त्यांच्यात राष्ट्रभक्ती जागृत करणे यासारखी कामे ही वृत्तपत्रे करीतच असत. पण आपल्या समाजातील घातक रूढी, परंपरा, विषमता याविषयी ती लोकांना जाणीव करून देत असत. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी 1874 साली निबंधमाला हे मासिक प्रकाशन सुरू केले. या निबंधमालेतील निबंधातून त्यांनी सामाजिक व सांस्कृतिक विषयांवर लेखन केले. तर लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर या मुंबईहून प्रकाशित होणाऱ्या साप्ताहिकातून लेख लिहिण्यास सुरुवात केली.
इसवी सन 1848 ते इसवी सन 1850 या काळात त्यांनी 108 छोटे छोटे निबंध लिहिले. हेच निबंध लोकहितवादींची शतपत्रे या नावाने ओळखले जातात. या शतपत्रांच्या माध्यमातून त्यांनी समाज सुधारणा विषयक विचार समाजासमोर मांडले. तसेच सांस्कृतिक विषयांवरही लेखन त्यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वृत्तपत्रे. मुलांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात आंबेडकरांनीही वृत्तपत्रे काढली होती. त्यातील एक म्हणजे मूकनायक होय. जानेवारी 1920 मध्ये मूकनायक हे पाक्षिक सुरू केले. पाक्षिक म्हणजे दर 15 दिवसांनी प्रकाशित होणारे नियतकालिक. हे पाक्षिक मराठी भाषेत असे. या पाक्षिकाचा उद्देश समाजातील जे दीनदुबळे गरीब लोक आहेत त्यांचा आवाज शासनापर्यंत व जनतेपर्यंत पोहोचविणे, तसेच अस्पृश्य लोकांच्या वेदना मूकनायकामधून प्रकट केल्या जात असत. आंबेडकरांना पुढील शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला जावे लागले. त्यामुळे त्यांनी हे पाक्षिक आपल्या सहकाऱ्यांकडे सोपवले. पुढे 1923 मध्ये मूकनायक बंद पडले. पुढे बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक 3 एप्रिल 1927 रोजी सुरू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः त्या पाक्षिकाचे संपादक होते. हे पाक्षिक मराठी भाषेतून प्रकाशित केले जात असे. सामान्य जनतेला एकत्र आणणे व त्यांच्यात स्वाभिमान निर्माण करणे, त्यांना अनेक गोष्टींची जाणीव करून देण्यासाठी त्यांनी बहिष्कृत भारत या पत्रातून लिखाण केले. जनता हे डॉक्टर आंबेडकरांनी सुरू केलेले एक वृत्तपत्र होते. याचा पहिला अंक 24 नोव्हेंबर इसवी सन 1930 रोजी प्रकाशित झाला. या वृत्तपत्रातून आंबेडकरांनी सर्व महत्त्वाचे प्रश्न चर्चिले होते. तसेच या वृत्तपत्रातून त्यांनी परदेशातून पाठवलेली पत्रे प्रकाशित झाली होती. 4 फेब्रुवारी इसवी सन 1956 रोजी जनताचे नाव बदलून प्रबुद्ध भारत असे करण्यात आले. ही वृत्तपत्रेही मराठी भाषेतून प्रकाशित केली जात असत. नकाशे व आराखडे. मुलांना, नकाशा म्हणजे काय, त्याचे उपयोग तुम्हाला माहीतच असतील. आराखडे म्हणजे एखादी इमारत कशी बांधावी याविषयी तयार केलेला नकाशा होय. नकाशा हे इतिहासाचे महत्त्वाचे साधन मानले जाते. नकाशावरून एखाद्या प्रदेशाचे किंवा शहराचे बदलत जाणारे स्वरूप लक्षात येते. उदाहरणार्थ, त्या शहराचे वाढणारे क्षेत्रफळ, शहरात होणारे भौतिक बदल इत्यादी समजण्यास सोपे जाते.
ब्रिटिश काळात स्थापन झालेल्या सर्वे ऑफ इंडिया या स्वतंत्र विभागाने भारताचे, भारताच्या विविध प्रांतांचे, शहरांचे शास्त्रशुद्ध व अचूक असे सर्वेक्षण करून नकाशे तयार केलेले आहेत. नकाशाप्रमाणे वास्तुविशारदांनी, म्हणजे ज्यांना घरे, इमारती बांधण्याचे ज्ञान आहे, अशा लोकांनी तयार केलेले आराखडे हे देखील इमारत स्थापत्यशास्त्राच्या तसेच एखाद्या भागाच्या विकासाचे टप्पे अभ्यासण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरतात. उदाहरणार्थ, मुंबई पोर्ट ट्रस्ट या विभागाकडे मुंबई बंदराचे मूळ आराखडे आहेत. म्हणजे एवढी लोकसंख्या वाढण्यापूर्वीचे मुंबई बंदर कसे होते हे समजते. पुढे हे बंदर लोकसंख्या वाढीबरोबर विकसित करताना वास्तुविशारद आणि अभियंत्याने केलेल्या आराखड्यांवरून आपणास मुंबईच्या नागरी विकासाची माहिती मिळू शकते. आजही नगर विकास खात्यामार्फत मुंबईच्या विकासाचे आराखडे तयार केले जातात. दिवसेंदिवस त्यात बदल होत असतात. हे झाले मुंबई या शहरातील बदल. असेच बदल वास्तू किंवा घरांच्या बांधणीत होत असलेले दिसून येते. म्हणजेच विशिष्ट काळातील वास्तुरचना किंवा वास्तूच्या कलात्मकतेवरून एखादा काळ लक्षात येतो. मौखिक साधने. मुलांनो, मौखिक म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला मुखाद्वारे सांगितला जाणारा इतिहास होय. आधुनिक भारताच्या इतिहासाच्या मौखिक साधनांमध्ये स्फूर्तिगीते, लोकगीते, पोवाडे, लोककथा, प्रसंग वर्णने, मुलाखती, मेळे, जलसे, कलापथके या साधनांचा समावेश होतो. या सर्व गोष्टी मुखाद्वारे सांगितल्या किंवा म्हटल्या जातात. त्यांच्याद्वारे आपल्याला इतिहास समजतो. आपण त्यांची सविस्तर माहिती घेऊ. स्फूर्ती गीते. स्वातंत्र्य चळवळीच्या काळात अनेक स्फूर्ती गीतांची रचना केली गेली. या स्फूर्ती गीतांमागील उद्देश हाच होता की त्यांच्यातून लोकांना प्रेरणा मिळावी, त्यांच्यात राष्ट्रप्रेम जागृत व्हावे, तसेच क्रांतिकारकांनी दिलेल्या बलिदानाची त्यांना माहिती व्हावी, इंग्रजांच्या विरुद्धचा लढा आणखी मजबूत व्हावा. या स्फूर्ती गीतांपैकी अनेक गीते आज लिखित स्वरूपात उपलब्ध आहेत, म्हणजे लिहून ठेवलेली आहेत, परंतु त्यातील अनेक अप्रकाशित आहेत, म्हणजे लिहून ठेवली परंतु ती प्रकाशित झाली नाहीत, लोकांसमोर आली नाहीत. अशी स्फूर्ती गीते स्वातंत्र्य सैनिकांनी सतत म्हणत म्हणत पाठ केली होती. त्यामुळे जरी ती छापील स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचली नाहीत, तरीही एकमेकांच्या मुखातून ऐकून ऐकून ती इतरांपर्यंत पोहोचली. या स्फूर्ती गीतांमधून आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीची भारतातील परिस्थिती, स्वातंत्र्य आंदोलनामागील प्रेरणा याविषयींची माहिती मिळते.
पोवाडे. मुलांनो, पोवाडे हे मौखिक साधन शिवाजी महाराजांनंतरच्या काळात प्रसिद्ध झाले होते. पोवाड्यांमधून ऐतिहासिक घटनेची तसेच व्यक्तींच्या कार्याविषयी माहिती मिळते. ब्रिटिश राजवटीत 1857चा स्वातंत्र्य लढा, विविध क्रांतिकारकांनी केलेले पराक्रम यावर आधारित पोवाडे रचले गेले. हे पोवाडे ऐकून त्यात वर्णिलेले स्वातंत्र्य सैनिकांचे शौर्य ऐकून लोकांमध्ये प्रेरणा, चैतन्य निर्माण व्हावे यासाठी या पोवाड्यांचा उपयोग करण्यात येत असे. महात्मा फुलेंनी निर्माण केलेल्या सत्यशोधक समाजाने स्वातंत्र्य लढ्याप्रमाणेच पोवाड्यांच्या माध्यमातून समाजातील लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी कार्य केले. मुंबई महाराष्ट्रात असावी म्हणून जो संयुक्त महाराष्ट्र लढा दिला गेला, त्यासारख्या घटनांवरही पोवाड्यांची रचना केली गेली आहे. दृक, श्राव्य आणि दृकश्राव्य साधने. मुलांनो, आपण नेहमी एक वाक्य ऐकतो, ते म्हणजे आजचे युग हे माहिती तंत्रज्ञानाचे युग आहे. तंत्रज्ञानाच्या विकासामुळे अनेक प्रकारची माहिती व साधने आपल्याकडे उपलब्ध झाली आहेत. यामुळे छायाचित्रण, ध्वनिमुद्रण, चित्रपट इत्यादी कलांचा विकास झाला आहे. या विकासामुळे त्यातून निर्माण झालेली छायाचित्रे, ध्वनिमुद्रिते, चित्रपट यांचा वापर इतिहासाची साधने म्हणून करता येतो. या सर्व साधनांची आपण सविस्तर माहिती घेऊया. छायाचित्रे. छायाचित्रे म्हणजे फोटो होय. छायाचित्रे ही आधुनिक भारताच्या इतिहासाची दृक स्वरूपाची साधने आहेत. दृक म्हणजे आपल्या डोळ्यांना दिसणाऱ्या वस्तू होय. छायाचित्रणी कलेचा शोध लागल्यानंतर विविध व्यक्ती, घटना, त्याचप्रमाणे वस्तू व वास्तू यांची छायाचित्रे काढण्यात येऊ लागली. या छायाचित्रांमधून आपणास व्यक्ती तसेच प्रसंग कसे होते किंवा घडले त्याची दृश्य स्वरूपात माहिती मिळते. म्हणजे ती माहिती आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहू शकतो. उदाहरणार्थ, स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक आपण पाहिले नाहीत, त्यावेळी आपला जन्मही झाला नसेल, परंतु त्यांची छायाचित्रे बघून आपण हे क्रांतिकारक कसे होते ते सांगू शकतो. स्वातंत्र्यवीर सावरकर, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद यांच्या छायाचित्रावरून ते कसे होते ते आपल्याला समजते. मध्ययुगीन काळातील म्हणजे शिवकालीन किंवा मुघलकालीन व्यक्ती कशा दिसत होत्या किंवा घटना कशा घडल्या यांची चित्रे आपल्याकडे उपलब्ध आहेत. परंतु ही चित्रे खरीच असतील का याबद्दल प्रश्न उपस्थित केले जातात. म्हणजेच प्रत्यक्ष एखाद्या व्यक्तीने प्रत्यक्ष एखाद्या व्यक्तीस बघून काढलेले चित्र, नंतर त्या चित्रावरून दुसऱ्याने काढलेले चित्र यात बदल होऊ शकतात.
मग आपल्याकडे आता असलेले चित्र व मध्ययुगीन काळातील प्रत्यक्ष ती व्यक्ती यांच्यात बराच फरक असू शकतो. परंतु छायाचित्रात असे होऊ शकत नाही. ती व्यक्ती जशी आहे तसाच तिचा फोटो येतो. त्यामुळे चित्रांच्या तुलनेत छायाचित्रे ही अधिक विश्वसनीय मानली जातात. व्यक्तींच्या छायाचित्रणावरून ती व्यक्ती कशी दिसत होती, तिचा पेहराव म्हणजे कपडे कसे होते याविषयी ती व्यक्ती जिवंत नसताना किंवा आपल्या जवळ नसताना सुद्धा माहिती मिळते. उदाहरणार्थ मुलांनो, गांधीजींचे छायाचित्र बघितल्यावर आपल्याला गांधीजी कसे दिसत होते हे समजते. तसेच ते नेहमी चष्मा घालत, त्यांच्या हातात काठी असे व ते नेहमी धोतर परिधान करत असत हे आपल्याला समजते. तसेच प्रसंगाच्या छायाचित्रावरून संबंधित प्रसंग नजरेसमोर उभा राहतो. उदाहरणार्थ, दुसऱ्या महायुद्धावेळची छायाचित्रे बघितल्यानंतर आपल्यासमोर त्यावेळचा प्रसंग डोळ्यांसमोर उभा राहतो. तर वास्तू किंवा वस्तूंच्या छायाचित्रांमधून त्यांचे स्वरूप लक्षात येते. ताजमहल या वास्तूचे छायाचित्र बघितल्यानंतर आपल्याला त्याची भव्यता किंवा सौंदर्य लक्षात येते. म्हणजेच छायाचित्रांमधून आपल्याला योग्य व अचूक माहिती मिळते. ध्वनिमुद्रिते, रेकॉर्ड्स. ध्वनिमुद्रिते म्हणजे एखादा आवाज मुद्रित म्हणजे रेकॉर्ड करणे होय. छायाचित्रण कलेप्रमाणे ध्वनिमुद्रण तंत्राचा शोधही महत्त्वाचा आहे. ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड्स ही इतिहासाची श्राव्य स्वरूपाची साधने आहेत. म्हणजे आपण इतिहासातील काही गोष्टी, घटना, भाषणे फक्त ऐकू शकतो. रेडिओवर आपण कोणतीही गोष्ट फक्त ऐकू शकतो, पाहू शकत नाही. म्हणजेच रेडिओ हे सुद्धा श्राव्य साधन आहे. आधुनिक काळात नेत्यांनी किंवा महत्त्वाच्या व्यक्तींनी केलेली भाषणे ध्वनिमुद्रित स्वरूपात आजही उपलब्ध आहेत. त्या साधनांचा वापर इतिहासाची साधने म्हणून केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ, स्वतः रवींद्रनाथ टागोरांनी गायलेले जनगण मन हे राष्ट्रगीत किंवा सुभाषचंद्र बोस यांचे भाषण किंवा शिकागो परिषदेत स्वामी विवेकानंदांनी केलेले भाषण किंवा भारत स्वतंत्र झाल्यानंतर पंडित नेहरूंनी स्वतंत्र भारतातील लोकांना उद्देशून केलेले भाषण यांचा वापर आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात श्राव्य साधने म्हणून करता येतो. चित्रपट.
चित्रपट हा आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार मानला जातो. मुलांनो, चित्रपट हे दृकश्राव्य साधन आहे, म्हणजे यात आपण प्रत्यक्ष पाहूही शकतो व ऐकूही शकतो. दोन्ही गोष्टी एकावेळी होत असल्याने हे एक प्रभावी साधन म्हणून ओळखले जाते. 20व्या शतकात चित्रपट तंत्रज्ञानात मोठ्या प्रमाणात प्रगती झाली. संपूर्ण भारतातील पहिला चित्रपट इसवी सन 1913 मध्ये दादासाहेब फाळके यांनी निर्माण केला. राजा हरिश्चंद्र हा चित्रपट बनवून भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. म्हणजे तेव्हापासून भारतात चित्रपट बनविले जाऊ लागले. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, चले जाव आंदोलन यांसारख्या ऐतिहासिक व महत्त्वपूर्ण प्रसंगांच्या ध्वनी चित्रफिती उपलब्ध आहेत. या चित्रफितींमुळे घडलेली घटना आपल्याला जशी घडली तशी पाहायला मिळते. प्राचीन आणि मध्ययुगीन काळाच्या तुलनेत आधुनिक भारताच्या इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात आणि विविध प्रकारची साधने आपल्याकडे उपलब्ध आहेत. या कालखंडातील भौतिक साधने म्हणजे वास्तू, पुतळे, स्मारके ही आजच्या काळातही चांगल्या स्थितीत आहेत. त्यांची जास्त मोडतोड झालेली नाही. तसेच अभिलेखागारात जतन करून ठेवलेली अनेक लिखित साधनेही उपलब्ध आहेत. भारतीय अभिलेखागार हे दिल्ली येथे आहे. या संस्थेचे कार्य म्हणजे ऐतिहासिक दस्तऐवज म्हणजे कागदपत्रे जतन करून ठेवणे हे आहे. यात आजपर्यंत संशोधन करून मिळालेली सर्व महत्त्वाची व ऐतिहासिक कागदपत्रे जपून ठेवली जातात. इतिहासाचा अभ्यास करताना लिखित साधनांचा वापर करताना मात्र काळजी घ्यावी लागते, कारण त्या लेखकाने मांडलेले विचार कोणत्या विचारांनी प्रेरित आहेत, तसेच एखाद्या लेखकाचा घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे हे तपासून घ्यावे लागते. उदाहरणार्थ, इंग्रज भारतात आले ही घटना चांगली की वाईट असा विचार करून लेखकांनी लेखन केले तर जे चांगली म्हणतात त्यांना इंग्रजांमधील दोष दिसणार नाहीत, ते इंग्रजांतील चांगल्या बाबींचेच लेखन करतील. तर जे वाईट म्हणतील त्यांना इंग्रजांमधील गुण दिसणार नाहीत, ते त्यांच्या चांगल्या कामातही दोष काढतील. इतिहासाचे लेखन अशा पद्धतीने केले असेल तर आपल्याला खरा इतिहास समजणार नाही. म्हणून इतिहास लिहिणारी व्यक्ती ही नेहमी निपक्षपातीपणे विचार करणारी असावी, तसेच ती तटस्थ राहून विचार करणारी असावी, तरच योग्य व खरा इतिहास लोकांसमोर येईल. इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी इतिहासाच्या साधनांचे जतन करणे आवश्यक आहे. ऐतिहासिक साधनांचे जतन केल्यामुळे इतिहासाचा हा समृद्ध वारसा आपल्याला भावी पिढ्यांकडे सोपवता येईल.